नमस्कार, मी अजय बोरुडे, car zone Pune येथून तुमच्यासाठी आणले आहे इकोस्पोर्ट. दोन हजार तेरा डिसेंबरची गाडी आहे. सिंगल ओनर, कॉम्प्रहेन्सिव्ह इन्शुरन्स, पाचही टायर नवीन आहेत. टॉप मॉडेल आहे, टायटेनियम. बघू शकता, गाडी एकदम शोरूम कंडिशन आहे. गाडीचा एक पण पीस टचअप नाही आहे. पुणा नंबरमध्ये गाडी आहे. बावन्न हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालं आहे. एकदम क्लीन अशी गाडी आहे, टॉप कंडिशनमध्ये. गाडीचं इंटिरियर तुम्हाला दाखवतो. गाडीचं इंटिरियर तुम्ही बघू शकता. Airbag, A B S, alloy wheel, back wiper, defogger, fog lamp सगळं आहे गाडीला. आणि गाडीची प्राईज आपण ठेवली चार लाख चाळीस हजार. पेट्रोलमध्ये गाडी आहे. तर नक्की कॉल करा, car zone Pune.